नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवणार आहोत. पापड ना अगदी खुसखुशीत बनवून तयार होतात, अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत आणि खाताना ना घशामध्ये दाटल्यासारखे सुद्धा होत नाहीत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा पापड बनवत असाल ना तरीसुद्धा तुमचे पापड अगदी परफेक्ट बनवून तयार होईल, एवढी सोपी रेसिपी आहे आणि अगदी प्रमाणबद्ध आहे. पापड बघा आपला किती पांढरा शुभ्र बनवून तयार झालाय आणि तोडून सुद्धा दाखवलाय, मस्त खुसखुशीत झालाय. तर त्यासाठी आपण घरातील कुठलीही एक वाटी घ्यायची, तुम्हाला जेवढे पापड बनवायचे त्यानुसार एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा दोन ते तीन वेळा. कुठलीही वाटी घेऊ शकता तुम्ही घरातील. मी मध्यम आकाराची जी आमटीची वाटी असते ना तीच वाटी घेतली आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर त्यामध्ये सहा वाटी पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. धुतल्यानंतर मात्र पूर्ण पाणी काढून टाकायचं, नंतरच सहा वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाव वाटी इकडं तिकडं जरी प्रमाण झालं ना तरीसुद्धा काही हरकत नाही. तर एक वाटी साबुदाण्यासाठी आपण सहा वाटी पाणी टाकून घेतलं, मिक्स करायचं आणि याला झाकण ठेवून आपण रात्रभर साबुदाणा भिजवत ठेवणार आहोत. तुमच्याकडं जर वेळ कमी असेल नसेल तर तुम्ही सकाळी सकाळी लवकर जरी भिजायला टाकलं आणि चार तासानंतर जरी बनवायला घेतलं ना तरीसुद्धा पापड्या मस्तच बनवून तयार होतात. तर सकाळी बघा मस्त भिजून तयार झालाय आपला, व्यवस्थित आपला साबुदाणा भिजला गेलाय पाण्यामध्ये. आता हे असंच साईडला ठेवून द्यायचं. आता यासाठी ना आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. साल काढून बटाटा पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, म्हणजे काळा पडत नाही. आता इकडं ना एक जाड पातेलं घ्यायचं, त्याचा जसं तळ जो असतो ना जाड असेल असं पातेलं घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये जे मिश्रण होतं ना आपलं साबुदाण्याचं ते सर्व पाण्यासकट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यामध्ये ना एक्स्ट्रा पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही, तेवढ्याच पाण्यामध्ये आपलं पीठ बनवून तयार होतं. त्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. एवढंच मीठ टाकायचं, याच्यापेक्षा जास्त मिठाचा वापर करू नका, नाहीतर वाळल्यानंतर ना पापड खारट होतात. तर इथं आपण बटाटासुद्धा किसून घेणार आहोत, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा इकडं शिजतंय. परंतु पिठाकडे दुर्लक्ष करू नका, सारखं मिक्स करत राहायचंय. इथं बटाट्याचा किस बनवून झालाय. पाणी टाकून त्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. जोपर्यंत त्याच्यामध्ये पांढरं पाणी दिसत नाही ना तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचंय. आता इथं बघा आपला पन्नास टक्के साबुदाणा शिजून तयार झालाय. एक पाच ते सहा मिनिटातच व्यवस्थित शिजला जातो.
अगोदर अर्धवट शिजवून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा अशा प्रकारे. मस्त उकळीसुद्धा फुटले बघा. आता यामध्ये आपण जो बटाट्याचा किस बनवला होता ना तो टाकून घ्यायचा. नंतर आपण किस टाकून घेतल्यानंतर फक्त एक पाच मिनिटं हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळसुद्धा लागत नाही. पूर्ण मिश्रण जे आहे ना शिजवण्यासाठी आपल्याला फक्त दहा ते बारा मिनिटं लागतात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आणि पूर्ण जे आहे ना प्रोसेस मध्यम गॅसवरती करून घ्यायची आणि मिक्स करत करतच आपल्याला अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटानंतर बघा मिश्रण व्यवस्थित आपलं शिजवून तयार झालं आहे आणि खालीसुद्धा अजिबात चिकटलेलं नाही आहे, त्यामुळेच मिक्स करतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं परफेक्ट असं पीठ बनवून तयार झालं आहे. गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये एक चमचा आपण इथं चिली फ्लेक्स टाकून घेतलेत, म्हणजे काय होतं ना दिसायलाही छान दिसतं आणि चवसुद्धा छान लागते याची. आणि सर्वात महत्त्वाचं पापडाचा रंगसुद्धा बदलत नाही. तर इथं मी एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, बाजारामध्ये आरामात मिळतो पापड्या सुकवण्यासाठी. त्यावरती आपल्याला पापड्या घालून घ्यायचे. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने तुम्ही घालून घेऊ शकता. अगदी झटपट होतात, अगदी भरभर पापड्या बनवून होतात तयार. प्लास्टिकच्या पेपरवरतीच घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना चिकटत नाहीत पापड्या. तर अशा प्रकारे आपण सर्व पापड्या बनवून घेणार आहोत. इथं बघा व्यवस्थित एकसारख्या अशा सहज आपल्या सर्व पापड्या बनवून तयार झालेत. आता काय करायचं आहे, एक पाच ते सहा तासानंतर आपल्याला एक बाजू पूर्ण सुकल्यानंतर हाताला चिकटत नाही चेक करून बघायचं आणि पापड्या पलटी करून घ्यायच्यात आपल्याला. आता बघा एक बाजू व्यवस्थित सुकून झाले, दुसरी बाजू आपण सुकवण्यासाठी पलटी करून घेणार आहोत. सर्व पापड्या आपण अशा प्रकारे पलटी करून घ्यायच्या आणि या पापड्या ज्या आहेत ना दोन दिवस पूर्ण कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात आपल्याला. चांगल्या वाळवून घ्यायच्या म्हणजे जाळी आळी लागत नाही, पापड्या खराब होत नाहीत. इथं बघा आपल्या पापड्या व्यवस्थित अशा वाळवून तयार झालेत, अशा दिसतात बघा वाळवल्यानंतर. एवढ्या प्रमाणामध्ये ना पापड्या जास्त जाड पण होत नाहीत आणि पातळसुद्धा होत नाहीत, त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याच प्रकारे तुम्ही एकदा बनवून बघा. आपण तळूनसुद्धा बघूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं मध्यम गॅसवरती आणि पापडी तळून घ्यायचे. पापडी बघा मस्त दुप्पट फुलते आपली आणि अगदी पांढरी शुभ्रसुद्धा झाली आहे.
रेसिपी अगदी सोपी आहे. तुम्ही एकटे जरी बनवायला असेल ना तरीसुद्धा तुम्ही या पापड्या आरामात बनवू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा जरी आपला आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.